जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि त्यातच त्याच आज आचारसंहिता लागणार आहे. तर या आचारसंहितामध्ये पोलीस भरतीवरती काही परिणाम होणार आहे का किंवा नाही याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, मुंबई पोलीसमध्ये आतापर्यंत फॉर्म किती आले आणि तुम्हाला यंदा पोलीस होण्याचे सर्वात जास्त चान्सेस आहेत त्याबद्दल सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, पहिला महत्वाचा मुद्द्यावरती आपण चर्चा करूया. आचारसंहिता जी आज लागणार आहे आणि आज आचारसंहिता दुपारी 3 वाजेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागणार आहे. बरं, मग आचारसंहितेचा पोलीस भरतीवरती काय परिणाम होणार का? तर पहा मित्रांनो, आचारसंहितामध्ये जे काही भरती प्रोसेस चालू आहे, गव्हर्नमेंटचे जे काही भरती प्रोसेस चालू आहे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे परिणाम न होण्यासाठी आणि ती जी काही भरती प्रोसेस आहे ती कंटिन्यू चालत राहण्यासाठी सरकारने निवडणूक आयुक्तांकडे अर्ज केलेला आहे. म्हणजेच निवडणूक आयुक्त पण कोणाचा आहे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, सरकार कोणाची आहे भारतामध्ये हेही माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो, जवळपास 100% पोलीस भरतीवरती कुठल्याही प्रकारचा परिणाम या आचारसंहितेचा होणार नाही. आणि आता दुसरं महत्वाची गोष्ट, मुंबई पोलीस बद्दल आपण विचार करूया की मुंबई पोलीस मध्ये आतापर्यंत किती फॉर्म आले. बघा, मुंबई पोलीस कालची जी काही अपडेट आहे, काल संध्याकाळपर्यंत जवळपास 30,000च्या आसपास फॉर्म आलेले आहेत. म्हणजे मुंबईमध्ये 30,000च्या आसपासच फॉर्म आलेले आहेत. आणि जास्तीत जास्त मित्रांनो मुंबईमध्ये किती फॉर्म येऊ शकतात एक अंदाज आपण लावू शकतो, तरी सुद्धा 3 लाखापर्यंत फॉर्म येण्याची शक्यता आहे. कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मुंबईमध्ये जागा जास्त आहे आणि शेवटचे 2-3 दिवसामध्ये 1-1, 1.5-1.5, 2-2 लाख फॉर्म येतात. त्यामुळे जरी आता आकडे कमी दिसत असेल तरी सुद्धा हे वाढण्याची खूप जास्त शक्यता आहे. आणि आता पुढचा जो काही महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे पोलीस होण्याचं तुमचं जे काही स्वप्न आहे तो या वर्षी पूर्ण होऊ शकतो. कसा होऊ शकतो बघा, अनेक विद्यार्थी असं आहेत, स्वप्न तर बघतायत पण सुरुवात कुठून करू हेच त्यांना कळत नाहीये. त्यांच्यासाठी लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्ही स्वप्न बघितलंय पोलीस होण्याचं तर तुम्ही ते होऊ शकतात. याच्यासाठी आता जरी तुमचं काम झिरो असेल तर झिरो ते तुम्ही हिरो पर्यंत होऊ शकतात.
आता जरी तुम्ही झिरो असाल तर हिरो तुम्ही होऊ शकतात. फक्त आणि फक्त तुम्हाला आत्तापासून तर कंटिन्यू कंटिन्यू मेहनत आणि मेहनत करायचं आहे आणि पोलीस भरतीचा परफेक्ट प्लॅनिंग करायचं आहे. जरी तुम्ही मागच्या 1-2 मार्काने राहिला असाल तर या वर्षी तुम्ही पोलीस झालेच पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आता याच्यामध्ये फायदा काय बघा मित्रांनो, लक्षात घ्या. पोलीस भरतीचा सगळ्यात इम्पॉर्टंट घटक जो डबल फॉर्म होता, यामध्ये हजारो काय लाखो मुलांचं नुकसान झालं होतं. जे मुलं लेखीमध्ये चांगले होते, या डबल फॉर्ममुळे मागच्या वर्षी ग्राउंडची मेरिट जास्त लागली आणि ते मुलं ग्राउंडमध्येच 1-1 2-2 मार्काने बाहेर पडले होते का. आणि मुंबईला सर्वात बेकार ग्राउंड झाला होता, सगळ्यात घाण ग्राउंड झाला होता. 100 मार्काला 100 मीटर मध्ये कोणालाच जास्त मार्क मिळत नव्हते, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे खूप मोठं नुकसान झालं होते. कारण मुलांनी काय केलं मित्रांनो, जवळपास 80% मुलं असे होते जे मुलं इतर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरले होते आणि तेच मुलं मुंबईला सुद्धा फॉर्म भरले होते. यामुळे मुंबईला जास्त जागा असून सुद्धा ग्राउंडची मेरिट जास्त लागली होती. त्याच्यानंतर लेखीची मेरिट का कमी लागली किंवा दोन्ही मिळून 124च्या आसपासच मेरिट का लागली, एवढी कमी का मेरिट लागली मुंबईची, तर याचं मागचं रिझन आहे मित्रांनो. पहिला म्हणजे ग्राउंड तगडा होता, ग्राउंड चांगले घेतलेले मुलं घेतले त्याने, मान्य आहे, पण पेपर अवघड काढला, हा दुसरा एक महत्वाचा मुद्दा होता. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा होता की जे मुंबईला 80% मुलं ग्राउंड गेले होते, ते ज्यांचं ग्राउंड चांगलं होतं ते इतर ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालं, त्यामुळे त्यांना जास्त स्पर्धा मुंबईला करावी लागली नाही. आणि जे मुलं ग्राउंड क्वालिफाईड झाले होते मुंबईला आणि पेपर ज्याने चांगला काढला तो सिलेक्शन झालं आहे त्यांचं. आणि याच्यामध्ये जे बिचारे हुशार खूप होते, चांगला अभ्यास होता, परंतु ग्राउंडमुळे, या ग्राउंड अवघड केल्यामुळे आणि इतर मुलं ग्राउंड त्या ठिकाणी दिल्यामुळे त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि या वर्षी तुम्हाला पोलीस होण्याचं का स्वप्न पूर्ण करू शकतात की हे जे डबल फॉर्म भरण्याची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्णपणे या वर्षी बंद करण्यात आलेली आहे. कारण तुमचा आधार कार्डच लिंक केला जात आहे, त्यामुळे तुम्ही डबल फॉर्म भरू शकत नाही किंवा चार चार वेळा ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. मागच्या वेळी मुलांनी रेकॉर्ड ब्रेक फॉर्म भरलेत, 15-15 20-20 फॉर्म भरलेले आहेत, पण यावर्षी तुम्ही एकच ठिकाणी फॉर्म भरू शकतात. पोलीस शिपाईसाठी एकच, SRPF साठी एकच, म्हणजे 4-5 घटक जे आपल्याला दिले त्यांच्यासाठी एक एकच फॉर्म तुम्ही टाकू शकतात. त्यामुळे तुम्ही डबल फॉर्मचा प्रश्न मिटला. त्यामुळे जे खरोखर मेहनत करणारे मुलं आहेत त्यांचंच सिलेक्शन यावर्षी होणार आहे.
त्यामुळे वेळ गेलेला नाही आणि फॉर्म भरण्याची मुदत जी काय आहे ती वाढण्याची 100% शक्यता आहे. का शक्यता आहे मित्रांनो? याचं मागचं रिझन आहे, मराठा आरक्षण जरी गव्हर्नमेंटने लागू केला असेल पण ते प्रत्यक्षातपणे या पोलीस भरतीला अजूनपर्यंत लागू झालेलं नाही. त्यातच त्याच एसईबीसीचा दाखला सुद्धा अजून मिळायला सुरुवात झालेली नाही. काही ठिकाणं अशी आहेत त्या ठिकाणी एसईबीसीचा दाखला मिळतोय, पण काही असे महाराष्ट्रातील जवळपास 95% असे ठिकाण आहेत ज्या ठिकाणी दाखला दिला जात नाहीये. अजून त्यांच्या हातामध्ये दाखला झाला नाही तर नॉन क्रिमिनल कुठून येणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. जोपर्यंत दाखला आणि नॉन क्रिमिनल या दोन गोष्टीचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत फॉर्मची डेट ही वाढत राहणार आहे आणि तुम्हाला त्यासाठी संधी मिळत राहणार आहे आणि तुम्हाला कंटिन्युअसली प्रयत्न करत राहायचा आहे. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, अशी संधी पुन्हा पुन्हा येणार नाही, असे दिवस पुन्हा पुन्हा येणार नाही. मागच्या वर्षी हुशार हुशार जेवढे पण पोरं होते ते पोलीसमध्ये भरती झालेले आहेत, ते वनरक्षक मध्ये भरती झालेले आहेत, ते तलाठीमध्ये झालेले आहेत, नगर परिषदमध्ये झालेले आहेत. म्हणजे स्पर्धा यावर्षी खूप कमी आहे. लक्षात घ्या, फक्त आणि फक्त तुमच्या मेहनतीच्या जीवावरती यंदा तुम्ही पोलीस व्हा. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.